नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह 24मध्ये आपले सहर्ष स्वागत. आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग पुणे शिक्षक मतदारसंघ निवडणूक 2026 यांचा आज निर्धार मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय वेणुनाथ कडू सर, प्रांत अध्यक्ष, माननीय बोनकिले सर, प्रांत सरकार्यवाहक, माननीय भगवानराव साळुंके आप्पा, राज्य कार्याध्यक्ष, माननीय राजेंद्र सूर्यवंशी, प्रांत कोषाध्यक्ष, माननीय सुरेश राठोड, पुणे विभाग अध्यक्ष, माननीय डॉक्टर बाळासाहेब चोपडे, पुणे विभाग कार्यवाहक, माननीय राजेंद्र नागरगोजे सर, पुणे विभाग कार्याध्यक्ष व माननीय विजय माने सर, उपाध्यक्ष, पुणे विभाग, तसेच स्वागत उत्सुक माननीय संजय पाटील या सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.
2026मध्ये या ठिकाणी मतदारसंघाची जी निवडणूक होती, या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी सांगली जिल्ह्याचा हा निर्धार मेळावा आज या ठिकाणी संपन्न झाला. मूळ उद्देश असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पवित्र हेतूने हा मतदारसंघ स्थापन केला होता आणि गेली अनेक वर्ष या मतदारसंघावर शिक्षक प्रतिनिधी प्रतिनिधित्व करीत होतं, पण दुर्दैवाने या अलीकडच्या 12 वर्षामध्ये राजकीय पक्षांचा जो हस्तक्षेप या मतदारसंघावर झाला, त्यामुळे या राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार. आता मागच्या 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने हजारो कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार या शालार्थ आयडीच्या माध्यमातून शोधून काढला. दुर्दैवाने जे अधिवेशन आता मुंबई इथं झालं, या अधिवेशनामध्ये एकाही शिक्षक आमदाराने किंवा पदवीधर आमदाराने या विषयावर आवाज उठवला नाही. परंतु आमचे या ठिकाणी आजपर्यंत झालेले जे शिक्षक परिषदेचे 22 आमदार आहे, यापैकी आदरणीय नागो गाणार यांनी हा प्रश्न उचलून धरला आणि राज्यातले जवळजवळ 22 शिक्षणाधिकारी या प्रकरणामध्ये अडकलेले आणि म्हणून आज या भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी पुणे शिक्षक मतदारसंघातून भगवानराव साळुंकेंनी एकदा प्रतिनिधित्व केलं होतं, त्याच पद्धतीने भविष्यामध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी आम्ही एका तरुणांना संधी देऊन ही निवडणूक लढवणारे. मागच्या वेळेला दुर्दैवाने आमचा अल्पमताने पराभव झाला, पण या वेळेला मोठ्या निर्धाराने प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेळावा घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार.
किती तुम्ही उमेदवार?
आपल्याकडे सांगलीचा विचार करायचा म्हणजे नागरगोजे सर हे एक सक्षम आणि गेली अनेक 14-15 वर्ष या ठिकाणी एक राज्याचं नेतृत्व करतात. अशाच पद्धतीने सातारा, सोलापूर इथून सुद्धा नेतृत्व करणारे संपूर्ण या 2-3 महिन्यामध्ये या पाचही जिल्ह्यांचा आढावा घेऊन या ठिकाणी सक्षम उमेदवार आम्ही या ठिकाणी देऊ आणि एकमुखाने पाचही जिल्हे त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहतील आणि त्याला निवडून आणण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील.
या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष सांगलीकडं प्रतिनिधित्व मिळाले. सांगलीला जर उमेदवारी मिळाली तर शिक्षक ह्याच्यातून निवडून येते असं बऱ्याच वर्षाचं चित्र होतं. त्यामुळे सांगलीला उमेदवारी मिळण्याबाबत काय?
सध्या आमचा राज्याचा प्रवास दौरा सुरू आहे आणि राज्याची प्रथा अशी आहे की पाचही जिल्ह्यांचा प्रवास करून कार्यकर्त्यांची मतं जाणून घेऊन या ठिकाणी थोड्याच कालावधीमध्ये हा उमेदवार आम्ही डिक्लेअर करण्याचा दृष्टीने प्रयत्न करणार आहे.
मुद्दे काय असणार आहेत या निवडणुकीचे?
या निवडणुकीचा प्रामुख्याने मुद्दा असणार आहे की राज्यात आत्ता चाललेला जो भ्रष्टाचार उघड उघड जो कुठंतरी चोरी छुपे होता, आता तुम्ही काही क्लिप पाहिले असेल ते बेडसकर आणि शिंदेची, तर आपल्या लक्षात येईल की ओपन राज्यकर्ते, आज कालचं आर्याचं प्रकरण आहे शिक्षण मंत्र्यांच्या विरोधाचं, इथं ओपन खुल्लम खुला जो भ्रष्टाचार चालू आहे आणि शिक्षकाची जी लूट चालू आहे याच्या विरुद्ध महाराष्ट्राचे शिक्षक परिषद प्रामुख्याने आवाज उठवणार आहे.
मिरज या ठिकाणी आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक निर्धार मेळावा या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. या निर्धार मेळाव्यासाठी आमच्या शिक्षक परिषदेचे राज्याचे अध्यक्ष वेणुनाथ कडू सर आणि सर्व राज्यातील सर्व पदाधिकारी, पुणे विभागातील सर्व पदाधिकारी, पाचही जिल्हे, सहा महानगरी आणि 57 तालुक्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र आम्ही आलेलो आहोत. आणि आज या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून ही निवडणूक कशा पद्धतीनं लढवली पाहिजे, ही निवडणूक आपणाला कशा पद्धतीने या निवडणुकीला परिषदेनं सामोरं गेलं पाहिजे याविषयी मार्गदर्शन या मेळाव्याच्या निमित्तानं आज झालेलं आहे. या पाचही विभागातून, पाचही जिल्ह्यातून या ठिकाणी जे सक्षम उमेदवार आहेत त्यांची चाचपणीसुद्धा आज राज्य कार्यकारिणी या ठिकाणी करते आहे. आणि निश्चितपणानं या मतदारसंघातून, पुणे विभागातून, शिक्षक मतदारसंघातून शिक्षकच उमेदवार कशा पद्धतीनं देता येईल, शिक्षकांच्या चळवळीतील शिक्षकांचं नेतृत्व करणारा, शिक्षकांच्या प्रश्नांची जाण भान आणि ज्ञान असणारा उमेदवार कशा पद्धतीने दिला जाईल याविषयी या ठिकाणी चर्चा आज होणार झालेली आहे. आणि या चर्चेतून निश्चितपणानं पुणे विभागातून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही संघटना लढणार आहे, त्यामध्ये कोणतीही शंका बाळगण्याचं काही कारण नाही. आणि निश्चितपणानं जे धनदांडगे, जे संस्थाचालक असतील मोठे किंवा इतर ज्या काही या ठिकाणी या क्षेत्रामध्ये घुसू पाहणारे, शिक्षक मतदारसंघामध्ये घुसू पाहणारे राजकीय पक्ष असतील, यांना रोखण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही सक्षम आहे, हेच या आजच्या निर्धार मेळाव्यातून आम्ही दाखवून दिलेलं आहे.